देखो इन्हें, ये हैं ओस की बूंदें, पत्तों की गोद में आसमां से कूदे, अंगड़ाई ले फिर.
15 चौक 60, 15 पाच 75, 15 सक 90, 15 सात 105, 15 आठ 120, 15 नऊ 135, 15 दहा 150.
हां, म्हण.
7 37, 7 34, 7 3 51, 7 चौक 68, 7 पाच 85, 7 सहा 102, 7 सात 119, 7 आठ 136, 7 नऊ 153, 7 दहा 170.
इकडं बघ. Very good.
8 36, 8 3 54, 8 4 72, 8 5 90, 8 6 108, 8 7 126, 8 8 144, 8 9 162, 8 10 180.
Very good.
16 तिकडे 4, 16 64, 16 85, 16 96, 16 7 112, 16 8 128, 16 9 144, 16 10 160.
18चा मान.
8 1 8, 36, 8 54, 8 चौक 72, 8 5 90, 8 6 108, 8 7 126, 8 8 144, 8 9 162, 8 10 180.
Very good. जा.
8 9 27, 9 36, 9 5 45, 9 7 54, 9 7 63, 9 8 72, 9 81, 9 10 90.
आठचा मान.
8 1 8, 16, 8 24, 8 32, 8 45, 8 6 8 7 56, 8 8 64, 8 9 72, 8 10 11 1 11, 11 22, 11 33, 11 44, 11 5 55, 11 6 66, 11 7 77, 11 8 88, 11 9
11चा मान.
19 म्हणा आता. हां.
19 1 19 19 2 38, 21 3 56, 21 4 76, 21 5 95, 19 6 100, 21 7 133, 21 8 152, 21 9 171, 21 10 190.
Good good.
22 8 33, 8 चौक 44, 8 5 55, 8 6 66, 8 7 77, 8 8 88, 8 9 99, 8 9 9 7 54, 9 7 63, 9 8 78, 9 81, 9 10 90.
Very good.
बोलू नका.
आकाश निळे दिसत होते.
हे वाच, हे वाच.
अक्षताने पतंग बनवले.
हा, हे वाच, 9 नंबरची लाईन.
आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसत होते.
हा शब्द वाच.
गो
थांबा.
मिरच्या.
शाबास.
गावाच्या नावाच्या मस्तक. सर्वजण तिला लाडाने सोनू म्हणतो. सोनूला खूप मैत्रिणी, मित्र मैत्रिणी आहेत. सोनूला लगोऱ्या खेळतो आवडत्यात, खेळायला आवडतात. मैत्रिणीसोबत ती क्रिकेटसुद्धा खेळते. शनिवारी सोनू शाळेतून घरी आली. मोर दिसला. चिचू रामूकडे पोचला. चिचू म्हणाला, मला फक्त मोरासारखा पिसारा हवा आहे. त्याची इच्छा ऐकून रामू हसू लागला.
वाच.
मला म्हणाले, आजी ग, मी खेळायला जाते, मैत्रिणी माझ्यासाठी थांबल्या आहेत. मी म्हणाले, तू लवकर परत ये. सोनू म्हणाली, हो आजी, मी येते परत लवकर. खेळून झाल्यावर सोनू घराकडे परत येते. एकदा काय झाले, आजीबाई गेली बाजारात. मांजले होते.
पाखराने संदेश आणला, चला चला फुलांचा राजा आला, चला स्वागताला. सगळी फुले सावध माझी आपापल्या जाग्यावर ताठ उभी राहिली. मग गुलाबा.
गुड. माऊली, मैदान, पिचकारी, बॅट, सॉस, आत्या, मिरच्या. 1 2 3 4 5 6 7 8. 8 पैकी तुला 8 बरोबर आले. Very good. Good. जा. नात होते, सगळे विचार करू लागले. अभ्यास, मित्र, पुस्तक, ट्रॅक्टर म्हणजे तुमचं 5 पैकी 5 मार्क. गुड. मित्र, पुस्तक, ट्रॅक्टर. एक होती आजीबाई, तिची एक नात होती, सगळे विचार करू लागले. गुड. 5 पैकी 5. गुड. एक होती आजीबाई, तिची एक नात होती, सगळे विचार करू लागले. अभ्यास, मित्र, पुस्तक, ट्रॅक्टर. 5 पैकी 5. गुड. आजीबाई तिची असं चिटकून नाही बाळा. सगळे. एक होती आजीबाई, तिची एक नात होती, सगळे विचार करू लागले. अभ्यास, मित्र, पुस्तक, ट्रॅक्टर. 5 पैकी 5.
G S T right, L E F T left, S H A K E shake, D U S T E R duster, C H A I R chair, mat, a big mat, a of on a big mat. This is Kishore. He is a traffic police. He uses a whistle. He uses a baton. He
Directs.
Directs traffic. A dog. A big dog. A big dog on a log. Fox.
मोठ्याने वाच.
O X B O X box. T O Y toy.
S bus, C U P cup, S U N sun, H U T R U G rug.
छान बाळा.
B U N bun, G U N gun, S U N sun.
He Siddhesh. He is a mechanic.
अरे वा.
He uses a machine. He uses A screwdriver.
एकच number.
He repairs machine. This is Abdul. He is a carpenter. He uses a saw. He uses a tape
measure.
Measure. He makes things
from
from wood. A red dot. A red dot on a
बरोबर आहे. हां, बरोबर आहे, वाच की. हां.
P O
बरोबर म्हणला हा म्हण.
Pot. A toy. A toy is a
Very good.